आज मंदिरामध्ये गेलेली माझी भगिनी सुरक्षित नाही, रस्त्यावर फिरणारी माझी भगिनी सुरक्षित नाही, शाळेमध्ये शिकणाऱ्या माझ्या चिमुकल्या मुली सुरक्षित नाहीत. असं असताना राज्य सरकार किंवा ह्या प्रशासनामध्ये हे अन्याय अत्याचार करणाऱ्यांना देखील संरक्षण देण्याचं काम करणारे लोक बसलेले आहेत. हे आपलं सर्वांचं दुर्दैव आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचं राज्य असतं तर त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी हे सर्व सहन केलं असतं का? ज्यावेळी एका परस्त्रीवर, एका मुलीवर लांजाच्या पाटलाने अत्याचार केला होता, छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय छाटण्याचा आदेश दिला होता आणि हातपाय छाटले होते. आज तशाच प्रकारचं काम करण्याची गरज आहे. परंतु आज जे सरकार बसलंय त्या सरकारमध्ये त्यांच्याकडून अपेक्षा करणं तर सोडाच, त्यांच्याकडून ह्या सर्व गोष्टींचं आपल्या माता भगिनीचं संरक्षण होणार नाही अशा पद्धतीचं परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. अनेक विभाग आहेत, खरं तर सगळ्या विभागांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर भ्रष्टाचाराची मालिका या ठिकाणी सांगितली तर कमी पडेल. वन विभाग असेल, पंचायत समिती असेल, तुमचे आरोग्य विभाग असेल, या सगळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. काही हद्द ही आहे की आज छत्रपती शिवरायांचा पुतळा जो बनतो त्यामध्ये देखील भ्रष्टाचार केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील या भ्रष्टाचाराने सोडलेलं नाही. आज ही अवस्था आपली झालेली आहे. आणि खरं तर त्यासाठी आवाज उठवणाऱ्या लोकांनाच देखील आवाज प्रशासन दाबण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आवाज हा शिवसेनेचा कोणी दाबू शकणार नाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा जो आंदोलन आहे तो परवा एक तारखेला मोठ्या स्वरूपात सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे घेणार आहेत. आझाद मैदान ते आपला गेटवे ऑफ इंडिया पर्यंत तो मोर्चा जाणार आहे. आपण सर्वजण त्यामध्ये सहभागी होणार आहोत. परंतु आज या ठिकाणी ह्या मोर्चामध्ये आपण उन्हात बसलेले आहात. या ठिकाणी ह्या मुरबाड तालुक्यामध्ये अधिकारी मस्तवाल झालेले आहेत, माजलेले आहेत. बऱ्याचदा ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये आमचे पदाधिकारी जात आहेत त्या ठिकाणी ते अधिकारी त्यांना भेटत नाहीत, त्यांना अरेरावीची भाषा करतात किंवा उद्धटपणे बोलण्याचा प्रयत्न करतात. संतोषजी, आपण त्यांची एकाची खुर्ची या ठिकाणी आणलेली आहे. मी तर तुम्हाला असं सांगतोय की ज्या ज्या विभागात अधिकारी तुमचं ऐकत नसतील, तुम्हाला मानत नसतील, तिथल्या तिथे त्यांच्या खुर्च्या मोडल्या पाहिजेत आणि ते काम ह्या शिवसैनिक नक्कीच करेल. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि हे काम तुम्ही केलं पाहिजे. जनतेचे कामं करण्यासाठी त्यांना तिथे बसवलेले आहेत. प्रशासनाचे अधिकारी हे जनतेचे सेवक आहेत. जर कोणी मालक बनून काम करण्याचा प्रयत्न करेल तर त्याची जागा तिथल्या तिथे दाखवली पाहिजे. मग तो कुठल्याही डिपार्टमेंटचा अधिकारी असू देत, तुमचा आरोग्य विभागाचा अधिकारी असेल, आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक असतील त्यांनाही तीच हे वापरली पाहिजे. पंचायत समिती असेल, तुमचे नगर परिषद असेल, ज्या ठिकाणी ताई जलजीवनच्या माध्यमातून जी कामं सुरू आहेत मोठ्या.